कर्जत तालुका आगरी समाज संघटना यांच्या माध्यमातून पोलीस भरती मैदानी प्रशिक्षण उपक्रमाचा शुभारंभ कर्जत तालुक्यातील नेरळ येथील धामोते बी एस टीच्या ग्राउंडवरती आगरी समाज पोलीस प्रशिक्षण भरती केंद्र आज चालू करण्यात आलेला आहे. जवळजवळ एक महिना होऊन गेला आहे. साधारणतः वीस ते बावीस मुले या ग्राउंडवरती प्रॅक्टिस करत आहेत आणि त्यांच्यासाठी जे लागणारा काही खर्च, मग तो कोचचे असेल, व्यायामाचे साहित्य उपलब्ध करून देणे असेल, ते संपूर्ण आगरी समाजाच्या मार मार्फत उपलब्ध करून देण्यात येत आहे. आणि या प्रशिक्षणाला चांगला अनुभव असलेले कोच अनंता भोईर म्हणून हे लाभले असून त्यांना दांडगा अनुभव आहे. साधारणतः मागील वर्षात त्यांनी पाच मुले पोलीस त्यांच्या माध्यमातून झालेले आहेत. त्यांच्या या अनुभवाचा आपल्या समाजांनी मुलांनी फायदा घ्यावा यासाठी अध्यक्ष संतोष पेरणे आणि बाबू घारे यांनी आपल्या समाजाला आवाहन केले आहे. संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
च्या वतीने आज बी एस टीच्या ग्राउंडवरती आगरी समाज पोलीस प्रशिक्षण भरती केंद्र आज रोजी चालू करण्यात आलेलं आहे. जवळजवळ एक महिना होऊन गेला आहे. साधारण वीस ते बावीस मुलं ह्या ग्राउंडवरती प्रॅक्टिस करत आहेत आणि त्यासाठी जो काही लागणारा खर्च, मग कोच असेल, व्यायामाचं साहित्य असेल, ते संपूर्णपणे आगरी समाजाच्या मार्फत उपलब्ध करून देण्यात येत आहे. आणि प्रशिक्षण असेल, सर्व काही असेल, ते मुलांना या ठिकाणी फ्रीमध्ये शिकवण्यात येत आहे. त्यामुळे मी पूर्ण तालुक्यातील सर्व तरुण मुलांना, तरुणांना विनंती करतो की, जाहीर आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने या संधीचा लाभ घ्यावा आणि आपलं आयुष्य उज्ज्वल करण्यासाठी चालू करण्यात आले- आलेले आहे. त्याचे भोईर म्हणून ग्राउंडचे सर आहेत, त्यांना सुद्धा दांडगा अनुभव आहे. त्यांनी साधारण मागील वर्षामध्ये एक छोटा उपक्रम घेतला, त्यामध्ये त्यांचे साधारण पाच ते पाच मुलं पोलीस झालेली आहेत. चांगल्या प्रकारे त्यांना अनुभव आहे. तसेच आमच्या समाजाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष असतील, हे सुद्धा सातत्याने गेले सहा महिने हा प्रकार यो- अं, हा जो काही उपक्रम आहे हा कसा राबवता येईल याच्या मागे काम करत होते आणि त्याला आज कुठेतरी पूर्णविराम लागलेला आहे. मी सर्व समाज बांधव असतील, इतरही समाजातील जे गरीब मुलं असतील, ज्यांना खर्च परवडत नाहीये किंवा आणखी काही मुलं असतील, त्यांनी जास्तीत जास्त संख्येने येथे या संधीचा लाभ उठवावा अशी मी सर्वांना माझ्या समाजाच्या वतीने मी आवाहन करतो. नमस्कार.
समाजातील मुलांनी जास्तीत जास्त संख्येने पोलीस व्हावं यासाठी आपल्या संघटनेचा प्रयत्न आहे. त्या संघटनेच्या प्रयत्नांना पाठबळ देण्याचं काम माननीय बाबूशेठ घारे, जे आपल्या समाज संघटनेचे सदस्य आहेत आणि संचालक देखील आहेत, त्यांनी या पोलीस भरतीच्या माध्यमातून कोचचं मानधन असेल, जिमचं साहित्याचा खर्च असेल आणि थेअरी किंवा अन्य जो खर्च असेल तो उचलण्याची जबाबदारी घेतलेली आहे. बाबूशेठ यांचा या ठिकाणी सुरुवातीला आभार मानतो. त्याचप्रमाणे ह्या मैदानाची मैदान जे आपल्याला उपलब्ध करून दिले, त्यांनी कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले यांचा देखील या निमित्ताने आभार आहे की त्यांनी हे मैदान उपलब्ध करून दिले. या मैदानावर जे प्रशिक्षण घेत आहेत आपल्या समाजातील मुलं, त्यांना कोच हे प्रोफेशनल लाभलेले आहेत. अनंता भोईर म्हणून एक जे कोच आहेत ते प्रोफेशनल पद्धतीने कोचिंग करतात. त्यांचे अनेक मागच्या तीन चार वर्षामध्ये अनेक त्यांचे विद्यार्थी पोलीस झाले आहेत. आणि या माध्यमातून सगळं आपल्या तालुक्याला विनंती करणार आहेत की तालुक्यातील अनेक विद्यार्थ्यांनी पोलीस व्हावं यासाठी हे स्वप्न आगरी समाज संघटनेचं आहे आणि त्या माध्य त्या संघटनेला मूर्त रूप आज आलेलं आहे. खरं तर गेली महिनाभर मुलं या ठिकाणी तयारी करतायत आणि अधिकृत ओपनिंग व्हायला पाहिजे म्हणून हा हा प्रयत्न आहे आजचा. या प्रयत्नातून आपण समाजाला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय, समाजाला म्हणजे आगरी समाजाला तर संपूर्ण तालुक्याला, की जे जे गरीब मुलं असतील त्यांनी या ठिकाणी आम्हाला संपर्क करावा, त्यांना आपण मोफत कोचिंग कोचिंग देऊ. आणि हे कोचिंग केवळ एक महिना नाही तर तुमची परीक्षा पूर्ण होईपर्यंत आपण एप्रिल मे पर्यंत हे कोचिंग सुरू राहणार आहे आणि तुम्ही जर तयारी दाखवली मुलांनी तर आणखी भविष्यात तरी सुरू राहणार आहे. या माध्यमातून समाज संघटना या दोन्ही मान्यवरांचा आभार मानणार आहे आणि देखील धन्यवाद की जास्तीत जास्त तरुणांना आपण या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये सामावून घेऊन त्यांना पोलीस करण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद. जय आगरी.